नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी ना मी तुम्हाला एक सांगते की संक्रांत आता जवळ येते, त्यामुळे आपले व्हिडिओ थोडेसे लेट येतील किंवा 1-2 दिवस गॅपसुद्धा पडेल, तर प्लीज ते समजून घ्या. आणि आता 2 दिवससुद्धा व्हिडिओ नव्हता, कारण की 1 तारखेमुळे नेटवर्कचा इश्यू होता आणि त्याआधी पण I think me video upload केला नव्हता, आता मला एक्झॅक्टली आठवत नाही. पण एडिटिंगला तसा मला वेळच भेटत नाही, त्यामुळे जसा वेळ भेटेल तसे व्हिडिओ एडिट होतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. तर असो, आज ना थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की शिवणकामामागील माझा स्ट्रगल कसा असतो. कधी कधी ना काही गोष्टी सर्व आपल्यालाच एकट्यालाच मॅनेज करायच्या असतात. यांचं शेड्यूल आता जरा बिझी असल्यामुळे ना बाकी सर्व घरातलं असेल किंवा बाहेरचं शिवणकामाबद्दल माझं काही काम असेल ते सर्व ना मला एकट्यालाच मॅनेज करावं लागतं. आत्ता रामसुद्धा झोपेतून उठला होता, संध्याकाळचे 5-5:15 झाले होते. रामचं आणि माझं थोडक्यात आवरलं, म्हणजे कपडे वगैरे चेंज केले, मी केस वगैरे सुद्धा विंचरले नाही. तशीच रामला घेऊन इकडे वाघोलीमध्ये आले होते, कारण की ब्लाऊजचं बरेचसं मटेरियल जे आहे ना ते संपलेलं होतं. मग होतं काय की कधी अर्जंट ब्लाऊज आला, एखादं काम आलं की सारखं रामला घेऊन मला खाली जावं लागतं, जे काही लोकल शॉप असतील जवळचे छोटेसे बुटीक असतात ना त्यामध्ये. आणि मग सारखं कपडे चेंज करा, खाली जा, 2 ते 3 वेळा सारखंच खाली जावं लागतं. कारण की पहिलं जे आपले बिझनेस होता ना तो छोटासा होता, अगदी मोजके कस्टमर होते जे काही त्यांचे ब्लाऊज मी शिवायचे. पण आता खूप लांबून ब्लाऊज येतात, कधी कधी यूट्यूबमुळे सुद्धा थोडेफार ब्लाऊज शिवायला भेटतात किंवा तुमचं जर शिवणकाम आवडलं ना तर आजूबाजूचे सुद्धा बरेच कस्टमर वाढतात. तसंच काहीसं झालेलं आहे. सुरुवातीला ना काही दिवस मला एक एक ब्लाऊज शिवला तरी व्हायचं, कारण की निवांत असायचं. पण आता तसं होत नाही, दिवसाचे 3 ते 4 ब्लाऊज शिवावंच लागतात, तेव्हा कुठेतरी जाऊन काम आवरतं. आणि क्लाससुद्धा असतो, त्यामुळे 2 ते 2.5 तास तिथे जातात आणि त्यातून मला मग मॅनेज करायचं असतं. आता ना खूप जास्त हेक्टिक व्हायला लागले, कारण की रात्रीचे 2 ते 3 मला कन्फर्म वाजतातच झोपायला आणि सकाळी 6 वाजता लगेच उठायचं असतं, म्हणजे 2 ते 3 तासाची झोप असते. डोळेसुद्धा ना कधी कधी खूप जास्त दुखायला लागतात आणि डोळ्यांखालीसुद्धा ना असे काळे वर्तुळ म्हणतो ना आपण, डार्क सर्कल, तसंसुद्धा झाले. त्यामुळे झोपेचा खूप जास्त प्रॉब्लेम होतोय. तर आता मी विचार करते, म्हणजेच नवीन वर्षाचा थोडक्यात संकल्प म्हणूयात की आता स्वतःसाठी वेळ द्यायचा, म्हणजेच वेळेवर झोपणं, जेवणं हे सर्व करायचं आहे. नाहीतर खूप जास्त तब्येत खराब झाली ना, खूप जास्त म्हणजे त्रास आपल्यालाच होतो, बाकीचं काही नाही. हेच मला सांगायचं आहे. ह्या गोष्टी जर मॅनेज करायचं म्हटलं ना, जर शिवणकाम असेल, घरातली कामं असेल, तर यामागे ना खूप जास्त स्ट्रगल असतो. जेव्हा मी जे काही बाकीचे व्लॉगर होते त्यांचे व्हिडिओ पाहायचे, त्यावेळेस मला असं वाटायचं की खूप सोपं आहे, व्हिडिओ नुसता शूट करायचा, त्यानंतर काही एडिट करायला 1 तासभर खूप झाला, नवीन ज्यावेळेस तुम्ही असता त्यावेळेस.
आणि नंतर अपलोड करायचा. पण असं काही नसतं, त्यामागेसुद्धा खूप जास्त स्ट्रगल आहे. थंबनेल बनवणं किंवा त्यानंतर मग व्हिडिओ जो आहे तो एडिट करणं, त्यामध्ये 2-2.5 तास जातात. सुरुवातीला मला असं वाटायचं की काही नाही, फक्त क्लिप अटॅच करायचे आणि अपलोड तर करायचे, पण जेव्हा आपण त्या गोष्टी स्वतः करतो ना त्यावेळेसच आपल्याला त्यामधला फरक असेल किंवा किती कष्ट आहे त्यामागे ते समजतं. कोणत्याही मार्गाने तुम्ही पैसे कमवा, तिथे कष्ट हे करावेच लागतात, तेव्हाच तुम्हाला पैसे भेटतात. मग व्हिडिओमध्ये 2-2.5 तास जाणं, त्यानंतर क्लिप शूट करायचे म्हटलं की व्यवस्थित अँगल वगैरे पाहणं, त्यात जर मुलं असतील तर मग काय प्रश्नच नाही, ते जेव्हा झोपतील तेव्हा शूटिंग होतं. आता बऱ्याचदा असं होतं की मी समोर बसूनच व्हिडिओ बनवणं खूप जास्त प्रेफर करते, कारण की राम ज्यावेळेस झोपतो 2 ते 2.5 तास तेव्हाच माझ्याकडे चान्स असतो की काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवणे, म्हणजेच व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल होईल. असं डेली लाईफस्टाईलमधले व्लॉग जर शूट करायचं म्हटलं ना, रामसारखा ट्रायपॉड घेऊन पळतो किंवा मोबाईल पडण्याची भीतीसुद्धा वाटते आणि नवीन मोबाईल असल्यामुळे मी थोडीशी काळजी घेते. एकदा दोनदा पडलासुद्धा त्याच्याकडून, त्यामुळे थोडेसे वरून स्क्रॅचेस गेलात, त्यामुळे मी आता अगदी व्यवस्थित लक्ष देते आणि कधी कधी मोबाईलसुद्धा मागतो. त्यामुळे आता त्याला काय झाले, जसं माझं काम वाढत चाललं ना तशी त्याची मोबाईलची सवयसुद्धा वाढत चालली आहे. कधी कधी मला अर्जंट काम आलं ना तो शिवून देत नाही, माझ्याजवळसुद्धा बसायला नको म्हणतो, त्यामुळे कधी कधी मोबाईलसुद्धा मी देते. आणि आता त्याला असं झालं की खूप जास्त सवय लागल्यासारखी मला वाटायला लागली, दिवसातून 2 ते 3 वेळा सारखाच मोबाईल मागतो. त्यामुळे आता ना जे काही डेलीचे व्लॉग आहे ना ते मी खूप कमी शूट करते, जेणेकरून की त्याची सवय जी आहे मोबाईल पाहण्याची तीसुद्धा व्हायला नको. नाहीतर मग विचार केलाच होता मी की एखादा TV unit घेऊन टाकूयात, पण नंतर असं वाटतं जसं मोबाईल आहे तशीच TV आहे, फक्त लांबून पाहणं एवढाच एक फरक आहे. त्यामुळे तो प्लॅनसुद्धा मी स्किप केला आहे आणि जसं आहे तसंच राहू देत म्हटलं. एकदा जर TVची सवय लागली ना मग ती सवय सुटत नाही, त्यामुळे तो प्लॅनसुद्धा कॅन्सल केला आहे. तर असो, इथे ना जो काही ब्लाऊज आहे ना तो मी प्रिन्सेस विथ कपचा स्टिच करत होते. जर कप वगैरे कसे अटॅच करायचे याचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा, ते व्हिडिओसुद्धा शेअर करते. कटिंग स्टिचिंगच्या बऱ्याच कमेंट असतात इंस्टाग्रामला तर सतत येतात. आता मलाच कुठेतरी अफोर्ड वाटायला लागले की एवढ्या साऱ्या कमेंट्स असून पटकन माझ्याच्याने काम होईना. पण जे काही कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आहे ना ते मला एकदाच प्रॉपर म्हणजेच थोडक्यात मला असं वाटतं की जो काही स्टिचिंगचा आपला ऑनलाईन क्लास असेल ना, म्हणजेच थोडक्यात यूट्यूबद्वारे एक एक दिवस क्लास जो आहे ना तो तुमच्याबरोबर शेअर करावा बेसिकपासून, म्हणजेच मेजरमेंट कसं घ्यायचं, मग ब्लाऊजवरती असेल, बॉडीवरती असेल किंवा जर ब्लाऊजमध्ये काही त्रुटी वगैरे येत असेल तर त्या कशा सॉल्व करायच्या यापासून सुरुवात करूयात. म्हणून मी थोडीशी थांबलेत आणि प्लॅनिंगसोबत काम करूयात असं मला वाटते. म्हणजे जर स्टार्टिंगपासून जर बेस पक्का असेल ना पुढं जाऊन काही प्रॉब्लेम येत नाही. कधी कधी जरी मी जरी आता शिवत असले, माझा 9 वर्षाचा एक्सपिरियन्स असतो, तरी कधी कधी घाईमध्ये काम चुकतं, मग त्यामध्ये मॅनेज कसं करायचं, काही गोष्टी चुकतात मग त्या सुधरवायच्या कशा, याकडे ना आपला जर अनुभव असेल ना तर खूप सोपं जातं. नाहीतर कधी कधी खूप प्रॉब्लेम झाला ना कस्टमरसुद्धा आपल्यावरती चिडतं आणि अशा बऱ्याच गोष्टी असतात. शिवणकाम करणं हे सुद्धा काही सोपं नाही.
रोज येणारा जर ब्लाऊज असेल तर त्यामागे जो काही खर्च येतो तो सुद्धा बराच असतो कधी कधी आणि त्या मोबदल्यात आपल्याला कधी कधी त्या ब्लाऊजमध्ये काही परवडतसुद्धा नाही. माझ्या बाबतीत तर नेहमी असंच होतं, कुठेतरी फ्रेंडशिप आहे किंवा कुठेतरी जवळचं रिलेशन आहे असं म्हणून मी ब्लाऊजची शिलाई कमी घेते. आणि कधी कधी एखाद्या कस्टमरकडून जर ब्लाऊजची शिलाई कमी आली ना, मग नंतर ज्यावेळेस मी कॅल्क्युलेशन करते तेव्हा माझ्या लक्षात येतं की ह्या ब्लाऊजमध्ये मला काहीच परवडलं नाही, माझा वेळसुद्धा गेला आणि त्यानंतर पाहिजे तसे पैसेसुद्धा भेटले नाही. हे सुद्धा शिवणकाममधलं एक तुम्ही त्रुटी जी आहे ती म्हणू शकता. जवळचे काही रिलेशन असेल तर आपल्याला कमीसुद्धा करावं लागतं. पण आता मला असं वाटतं की मैत्रीच्या ठिकाणी मैत्री ठेवायची आणि बिझनेसच्या ठिकाणी बिझनेस, नाहीतर आपण आहे तिथेच राहू. <clears throat> जर तसं रोजचा प्रॉफिट पाहायला गेलं ना, खूप जास्त चांगला व्हायला पाहिजे. पण शिलाई काम जे आहे ना, ते बऱ्याच जण आता जे कोणी शिवायला देतं त्यांना असं वाटतं की इतके सारे ब्लाऊज शिवतात मग खूप सारे पैसे कमवत असतील, पण असं नसतं. त्यामागे कष्टसुद्धा खूप असतात. कधी कधी एक ब्लाऊज शिवायला 2-2.5 तास जातात. फॅब्रिक जर चांगलं नसेल तर मग जास्तच वेळ लागतो. मग कस्टमर असं का म्हणत नाही की फॅब्रिक थोडंसं खराब होतं, त्यांना वेळ पण जास्त लागला असेल, मग मी जे काही पैसे आहेत ते थोडेसे जास्त देऊयात, असं तर कधी होतच नाही आणि अजून तरी झालंच नाही. पाहूयात एखादं कस्टमर तरी असं भेटेलच आपल्याला. आणि काही कस्टमर असे सुद्धा आहे ब्लाऊज शिवण्याच्या आधीच पैसे देतात आणि म्हणतात की ब्लाऊज तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा देऊन टाका, पण हे पैसे ठेवा, असे सुद्धा काही कस्टमर आहेत. खरंच ज्यांना कष्टाची जाणीव असते ना, ते समोरच्याची सुद्धा जाणीव ठेवतात की त्यामागे किती कष्ट आहेत. तर असो, प्रत्येक जो काही ह्युमन बिंग आहे तो एकदम डिफरंट आहे आणि प्रत्येकाची विचार करण्याची कॅपॅसिटीसुद्धा वेगळी आहे. तुम्ही जर एखाद्याचा चांगला विचार करत असाल तर समोरचासुद्धा तुमचा चांगलाच विचार करेल असं होत नाही. पण जसा तुमचा स्वभाव आहे ना तो तसाच ठेवायचा. जर आपल्याला वाटलं ना आपल्या स्वभावामध्ये एखादी जी काही बदल आहे ते करायला पाहिजे तर हमखास केलाच पाहिजे. काही आपल्यामध्ये जे काही वाईट अनुभवसुद्धा येतात किंवा वाईट आपला एखादा स्वभावसुद्धा असतो आणि स्वभावाला काही औषध नसते. एखाद्याने जर ठरवलं ना त्याला तसंच वागायचं तर तो त्यामध्ये काहीच बदल करत नाही. तर असो, आपला विषय पूर्णच भरकटला. मी ते सांगत होते प्रिन्सेस विथ कपचा ब्लाऊज शिवत होते. जास्त काही वेळ लागला नाही. क्रेपचा कपडा होता आणि एकदम स्मूथ चालत होता. फिनिशिंगला पण ब्लाऊज चांगला आला होता, पण कस्टमरला थोडासा लूज झाला होता, म्हणजेच जे काही स्लीव्ज आहे ना त्यामध्ये पण लूज झाला होता. अजून तरी काही त्या टीप वगैरे मारायला आलं नाही. पाहूयात, त्यांना अर्जंट पाहिजे होता 31 तारखेला, म्हणूनच मी ते शिवत होते. ब्लाऊज तर माझा लवकर शिवून झाला होता, पण साडीला पिको फॉल करायचा राहिला होता, कारण की पिकोची जी जी मशीन आहे ना ती परत बिघडली आहे. सुरुवातीला मी त्यांना जास्तीचे पैसे देऊन चांगली नीट करून आणली होती, पण आता माहीत नाही परत काय झाले. आता परत मला तिला सर्व्हिसिंगसाठी द्यावं लागेल, जेणेकरून की ती पटकन क्लिअर होईल. पिको फॉलला जरी ॲडजस्ट नाही झालं, कधी कधी बाहीचे प्रकारसुद्धा वेगवेगळे येतात जिथे की पिको करायची गरज पडते. मग अशा वेळेस खूप जास्त प्रॉब्लेम होतो. आता ती मशीनसुद्धा मला घेऊन जावं लागेल. रामला घेऊन जायचं ना प्रवासामध्ये, इतकं मी ब्लाऊजचं मटेरियल घेण्यासाठी गेले होते आणि रामने इतका जास्त त्रास दिला, कारण की अर्धा पाऊण तास माझा तिथे जातो. ऑलरेडी मी लिस्ट नेलेली असते, पण तिथे गेल्यानंतर ना खूप जास्त वैताग देतो आणि रोड टच शॉप आहे, त्यामुळे मला भीती वाटते कधी कधी त्याला घेऊन जायची, पण काही ऑप्शन नसतो कधी कधी, त्यामुळे त्याला न्यावंसुद्धा लागतं.
तर हा सर्व विषय झाला. आता मेन पॉईंटकडे येऊयात की चॅनल monetize झाला का नाही. क्वेश्चन आन्सरचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर त्यामध्ये मी सांगितलं होतं की मॉनिटायझेशनसाठी मला मेल आलेला आहे आणि फायनली जे काही मॉनिटायझेशन आहे ते सुद्धा आपलं अप्रूव्ह झालेलं आहे. तिन्ही स्टेप माझ्या कंप्लीट झालेल्या आहे. लवकरच जे काही अर्निंग वगैरे असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल त्यासुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. जसं माझं चॅनेल monetize झालं आहे ना तसं माझं काम वाढायला पाहिजे यूट्यूबवरचं. पण आता थोडंसं 1-2 दिवस गॅप पडला तर बाकीची कामंसुद्धा आहे, त्यामुळे ते थोडंसं काम राहते. आता जे काही वॉच अवर्स आहे ना ते 4000 कंप्लीट पाहिजे, जिथे की थोडंसं डिफरन्स येतो आहे, म्हणजे थोडंसं कमी पडतं आहे. ते झालं की एकदाच आपलं मग जे काही ॲड वगैरे आहे त्यात यायला स्टार्ट होतील आणि इन्कमसुद्धा स्टार्ट होईल. आता हळूहळू त्या गोष्टीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तुम्ही सर्वांनी खूप जास्त सपोर्ट केला. नेहमीच माझे जे काही व्हिडिओज आहे ना त्याला पॉझिटिव्ह कमेंट्स असतात, निगेटिव्ह एक अर्धे असतात. आता ह्या चॅनलवरती नाही, पण जो काही स्टिच विथ अश्विनी चॅनल आहे ना त्यावरती कधी कधी होतं, पण ते सुद्धा मी मॅनेज करायला शिकले. आणि हळूहळू एकदा आपण सोशल मीडियावरती आलो ना सर्व गोष्टी हँडल करायला आपण शिकतो. आणि काही पर्सनल गोष्टी पण असतात ज्या की आपण म्हणजे सोशल मीडिया हे असं प्लॅटफॉर्म आहे ना जिथे की आपण थोडंसं लिमिटेड गोष्टी ठेवल्या नाही की सगळं सोपं जातं. जर तुम्ही तुमची पर्सनल लाईफ एकदम एक्सपोज करायला गेले ना मग सोशल मीडियावरती अवघड होऊन जातं. त्यासाठी फक्त लिमिटेड आणि जे काही डेलीचे व्लॉग असतील ना तेच मी शेअर करते, जास्त काय आतमध्ये घुसत नाही आणि मलाही ते आवडत नाही. तर असो, आता इथे ब्लाऊजला ना हुक वगैरे बसवायचंच काम माझं चालू होतं. तोच राम उठला, म्हणजे सुरुवातीलाच उठलेला होता, त्याचं थोडंसं रेंगाळणं चाललं होतं. तर म्हटलं चला पटकन मी येते ना हुक बसवायचं काम करते, पण नंतर ओरडायला लागला, त्यामुळे मी पटकन जाऊन त्याचं जे काही बेसिक रुटीन असतं ना ते कंप्लीट करून घेते. थोड्या वेळ ना त्याला मी इकडे बाहेर आणलं ना की एकदम फ्रेश होतो. मग नंतर परत त्याला झोळीमध्ये जर झोपवलं ना एकदमच झोपून जातो आणि माझं काम करायला मी निष्ठुर होते. तर आता त्याला इथे परत झोपवणार आहे मी, कारण की खूप जास्त दमलेला होता. कधी कधी इतका जास्त खेळतो ना की लवकर उठत नाही आणि संध्याकाळी झोपायलासुद्धा लेट करतो. जोपर्यंत मी झोपायला जात नाही ना तोपर्यंत इथे हॉलमध्येच खेळत राहतो. मग 12:30 होतात, कधी 1सुद्धा वाजतात, तोपर्यंत जागाच राहतो. माझ्यामुळे त्याचंसुद्धा झोपेचं रुटीन बदललं आहे, पण ते सुद्धा मला वेळेवरती करावं लागेल, नाही तर तो सुद्धा आजारी पडेल. दिवसभर तसा 2 ते 3 तास झोपतो, पण आता क्लासमुळे कसं झालं आहे त्याचं दुपारचं झोपायचं रुटीनसुद्धा बदलले आणि संध्याकाळचं रुटीनसुद्धा माझ्या कामामुळे बदलले. त्यामुळे माझा प्रयत्न असतो की आता त्याचे कोणते हाल न करता त्याच्या रुटीनकडे चांगलं लक्ष द्यायचं. त्याच्या खाण्यापिण्याकडे तर माझं व्यवस्थित लक्ष असतं. मी त्याचा टायमावरती जे काही खायचा टाईम असतो ना तो वेळेवरती कंप्लीट करते, तरच तो मला काम करून देतो, नाही तर त्याच्या पोटामध्ये भूक आणि इकडं माझं काम असं व्हायला नको. त्याच्या खाण्याकडे मी व्यवस्थित लक्ष देते. फक्त झोपेचं थोडंसं रुटीन बिघडलं आहे ते सुद्धा मी लवकरच जे काही आहे ते व्यवस्थित करेल. आणि जो त्यावर जेव्हा तो झोपतो ना म्हणजे त्यावेळेसच मला काम करायला खूप जास्त म्हणजे बरं पडतं, कारण की तो जास्त त्रास देत नाही. नाहीतर मी काम करत असले ना कुठे काही सीझर वगैरे घेऊन पळणं, टेप वगैरे घेऊन पळणं, ह्या सर्व गोष्टी त्याच्या चालू असतात. मग काय होतं ना ते जर इकडे तिकडे गोष्टी घेऊन गेला नंतर माझ्या लक्षात राहत नाही. मग जेव्हा मी झाडू वगैरे मारत असते तेव्हा माझ्या लक्षात येतं. तर दुसऱ्या दिवशी ना मला हेअर वॉश करायचा होता, पण माझ्या लक्षात आलं की पटकन आता हेअर वॉश करून घेते, कारण की दुसऱ्या दिवशी सकाळी इतकं जास्त बिझी होतं. कधी कधी अर्जंट ब्लाऊजचं काहीसं काम राहिलं असेल ना, घरातली सर्व कामे सोडून मला पहिलं त्या ब्लाऊजचं काम कंप्लीट करून घ्यावं लागतं. त्यामुळे मग मी काय करते, एक दिवस आधी संध्याकाळी असेल किंवा दुपारचा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा हेअर वॉश करून घेते, म्हणजेच दुसऱ्या दिवशी मला सोपं जाईल. किंवा बाकीची जर काही कामं असतील घराची, भाजी वगैरे निवडणं, ते सुद्धा करून घेते. कधी कधी स्वयंपाकसुद्धा वेळेवर होत नाही, कारण की सगळ्याच गोष्टी मॅनेज करायचं म्हटलं की माझे जे काय हात दोनच आहे, त्यामुळे सर्व गोष्टी मला पटपट मॅनेज होत नाही. तरीसुद्धा जसं होईल तसं मी करत राहते. एकदमच डीप क्लिनिंग म्हणा किंवा घराचं एकदम जे काही नीटनेटकेपणा आहे तो थोडासा आता वगळला जातो आहे. आता कामच तशी झालेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं मॅनेज करून मी करत असते. कधी कधी खिचडी भात, वरण भात यावरती दुपारचं जेवण जे आहे ते ठरलेलं असतं. तर असं आता थोडक्यात सर्व गोष्टी मॅनेज करण्याचा मी प्रयत्न करते. हळूहळू जे काही आपले व्लॉग आहे ते सुद्धा कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेन, कारण की आता आपण चांगली ग्रोथ आपली झालेली आहे आणि चॅनलसुद्धा monetize झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर छान छान व्हिडिओ मी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तुम्हालासुद्धा काही व्हिडिओ जर पाहायचे असतील, जर काही प्रश्न असतील ते सुद्धा मला कमेंट करून विचारा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.